गुरुनानक जयंतीनिमित्त अंत्रोळीकर नगर येथील गुरुद्वारा श्री गुरुनानक दरबार इथं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
सालाबादप्रमाणे यंदाही गुरुनानक जयंतीनिमित्त अंत्रोळीकर नगर भागात गुरुद्वारा श्री गुरुनानक दरबार इथं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 26 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर या कालावधीत दररोज सकाळी 6 ते 9 आणि सायंकाळी 7 ते रात्री 10 या वेळेत मधुरबाणी कीर्तन तसंच गुरु का लंगर आयोजित केला होता.
जपत मन तीरे हਉਮੈ ਛੋਡ ਭਈ ਬੈਰਾਗਨ, ਹਉਮੈ ਛੋਡ ਭਈ ਬੈਰਾਗਨ, ਤਬ ਸਾਚੀ ਸੁਰਤ ਸਮਾਨੀ। ਹਉਮੈ ਮਾਰਨ ਮੇਰੀ, ਹਉਮੈ।
या प्रसंगी पंजाबचे वीर हरभजन सिंग, नांदेडचे हरदीप सिंग यांच्या उपस्थितीत उल्हासनगरच्या भजनी मंडळानं कीर्तन सादर केलं. विशेष कार्यक्रम 5 नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सकाळी 6 ते 9 कीर्तन, 10 ते 2 श्री गुरु ग्रंथ साहिब पठणाची समाप्ती भोग, तसंच रात्री 10 ते 1 सत्संग कीर्तन झालं.
समस्त सोलापूरकरांना 556व्या गुरुनानक जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा व प्रत्येकाला मी आग्रह करतो, आज अंत्रोळीकर नगर गुरुद्वारा गुरु नानक दरबारमध्ये येऊन प्रत्येकाने दर्शन घ्यावं व गुरु का लंगरचं आस्वाद येऊन इथं घ्यावं. आज आपण इथं गुरुनानक जयंती साजरा करण्यात आली आहे. गेल्या 13 दिवस निरंतर सकाळी संध्याकाळी भजन, कीर्तन, प्रवचन व गुरु का लंगर इथं सतत चालू आहे. त्यासाठी पंथचे महान जथ्थे साहेबजादा जुझार सिंग मिशनरी कॉलेजचे व्हाईस प्रिन्सिपल वीर हरभजन वीर सिंगजी इथं गेले 8 दिवसापासून आलेले आहेत, ज्यांनी आपल्याला गुरुनानक देवजीच्या जीवनातलं सार आणि संसारमध्ये कसं वागावं त्याच्यावर त्यांनी वाणी निरंतर सांगत आहेत.